की मारुतीरायाच्या संपूर्ण अंगाला शेंदूर का लावतात? कारण मित्रांनो, प्रत्येक प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये आपल्याला मारुतीरायाचं मंदिर पाहायला मिळतं आणि प्रत्येक वेळेस दर्शनाला गेल्यानंतर आपल्या मनामध्ये हाच प्रश्न निर्माण होतो की मारुतीरायाच्या संपूर्ण अंगाला शेंदूर का लावत असतील? तर मित्रांनो, विचार करण्याची काही गरज नाही, कारण याच शंकेचं निरासन आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. तर मित्रांनो, अद्भुत रामायणाच्या एका कथेनुसार असं सांगितलं जातं, कारण मित्रांनो रामायणाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये अगदी भावार्थ रामायण असो, विचित्र रामायण असो, तुलसी रामायण असो, वेगवेगळे रामायण आपल्याला पाहायला मिळतात. पण मित्रांनो, त्या सर्व रामायणापैकी एक अद्भुत अद्भुत रामायण अशा प्रकारचे एक रामायण आहे आणि त्यामध्ये ही कथा आलेली आहे. तर मित्रांनो, एक वेळेस असा प्रसंग आला की सीता माता आपल्या भांगामध्ये, आपल्या केसामध्ये त्या ठिकाणी सेंदूर भरत होत्या आणि सकाळच्या वेळेस त्या ठिकाणी मारुतीराया गेले आणि मारुतीरायानं सीता मातेला अशा प्रकारचा प्रश्न विचारला की माता, तुम्ही तुमच्या केसामध्ये या ठिकाणी सेंदूर का भरता? असा प्रश्न मारुतीरायाचा ऐकून सीता माता काही काळ स्तब्ध झाल्या. पण काही वेळानंतर सीता मातेने सांगायला सुरुवात केली की मारुतीराया, जर जाणून घ्यायचं झालं तर जी जी स्त्री पतिव्रता आहे आणि त्या पतिव्रता स्त्रीने जर रोज आपल्या भांगामध्ये सेंदूर लावला तर आपल्या पतीचं आयुष्य त्या ठिकाणी वाढत असतं. असा या प्रश्नाचं उत्तर ऐकून मारुतीरायाच्या मनामध्ये देखील त्या ठिकाणी शंका निर्माण झाली की जर एवढासा चिमूटभर सेंदुराने जर आपल्या पतीचं आयुष्य वाढत असेल, कारण प्रभू रामचंद्र हे सीता मातेचे पती होते. त्यावेळेस मारुतीरायानं हे ऐकलं, कारण सीता मातेने अशा प्रकारचं सांगितलं होतं, जर आपल्या जी पतिव्रता स्त्री आहे तिने जर आपल्या भांगामध्ये सेंदूर भरला तर तिच्या मालकाचं आयुष्य वाढत असतं. पण त्या ठिकाणी मारुतीरायानं सुद्धा मनामध्ये असा विचार केला की आपले सुद्धा प्रभू मालक सर्व काही प्रभू रामचंद्रच आहेत, जर मग एवढ्याशा चिमूटभर शेंदुराने त्यांचं आयुष्य वाढत असेल तर आपण तर आपल्या संपूर्ण अंगाला शेंदूर लावून घेऊ, मग किती आपल्या प्रभू रामचंद्रांचं आयुष्य वाढन. अशा प्रकारचं हनुमानजींच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आणि पाहता पाहता मारुतीरायानं त्या ठिकाणाहून शेंदूर घेतला आणि आपल्या संपूर्ण अंगाला मारुतीरायानं तो शेंदूर त्यांच्या तोंडापासून ते सर्व अंगालाच तो शेंदूर त्या ठिकाणी चोळून टाकला. आणि तसेच त्याच अवस्थेमध्ये मारुतीराया प्रभू रामचंद्रांच्या समोर राज्यसभेत गेले आणि त्या ठिकाणी त्या राज्यसभेत गेल्यानंतर सर्वच त्या ठिकाणी हसू लागले. नवे नवे प्रभू रामचंद्र सुद्धा त्यांना हसू लागले.
आणि प्रभू रामचंद्रांनी हनुमानजींना विचारलं की मारुती, ही काय अवस्था केलेली आहे? तर मारुतीरायानं संपूर्ण कथा, संपूर्ण घडले घडलेला प्रसंग त्या ठिकाणी रामजींना सांगून टाकला. आणि रामजींना हे ऐकल्यानंतर रामजींना सुद्धा अगदी मनामध्ये प्रसन्न वाटलं, कारण किती किती दृढ भक्ती हनुमान रायाची आहे. सीतामातेनं सांगितलं की भांगामध्ये शेंदूर लावल्यानंतर आपल्या पतीचं आयुष्य वाढत असतं, पण मारुतीरायानं तर संपूर्णच अंगाला शेंदूर लावलाय. कारण मारुतीरायाची अशा प्रकारची इच्छा आहे, माझं सर्वस्व असणारे प्रभू रामचंद्र यांचं आयुष्य वाढतच जावं अशी हनुमानजींची इच्छा, अशी दृढ भक्ती पाहून श्रीरामजींना, प्रभू रामचंद्रांना अगदी आनंद झाला आणि प्रभू रामचंद्र अगदी प्रसन्न झाले आणि मारुतीरायाला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला. तर मित्रांनो, तेव्हापासून अगदी मारुतीरायाच्या अंगाला शेंदूर लावला जातो. तर मित्रांनो धन्यवाद. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, ही शंका जाणून घेतल्यानंतर तुम्हाला कशा प्रकारचं समाधान झालं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जय श्रीराम.